सिद्धेश्वर मंदिरामध्ये वर्षभर दर्शनासाठी येणाऱ्या वृद्ध आणि अपंग लोकांना मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत चालतच यावे लागत होते. हलसंगीमठ कुटुंबियांनी इलेक्ट्रिक रिक्षा देऊन या अपंग आणि वृद्धांचे पुण्य वाटून घेतले आहे. त्यांनी केलेले हे पुण्याचे कार्य इतरांनाही प्रेरणादायी ठरेल असे मत सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी व्यक्त केले. इरण्णय्या स्वामी हलसंगीमठ व बसवराज स्वामी हलसंगीमठ या पितापुत्रांनी कैलासवासी गंगाबाई इरण्णय्या स्वामी हलसंगीमठ यांच्या स्मरणार्थ 5.5 लाख रुपयांची तीनचाकी इलेक्ट्रिक बग्गी रिक्षा सिद्धेश्वर देवस्थानला भेट दिली आहे. या रिक्षाच्या पूजनाप्रसंगी काडादी हे बोलत होते. या इलेक्ट्रिक रिक्षाचे पूजन देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, इरण्णय्या स्वामी हलसंगीमठ व बसवराज स्वामी हलसंगीमठ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंच कमिटीचे सदस्य सिद्धेश्वर बमणीमामा, बाळासाहेब भोगडे, प्रभुराज मैंदर्गीकर, नीलकंठ कोनापुरे, रतन रिक्के, शिवकुमार पाटील, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक महादेव जम्मा, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, विद्यासागर मुलगे, पुजारी चिदानंद स्वामी आदींसह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरची इलेक्ट्रिक रिक्षा ही इरण्णय्या स्वामी हलसंगीमठ यांनी बेंगळूरवरून मागविली आहे. सदरची रिक्षा ही एकदा बॅटरी चार्ज केली की 50 किलोमीटर अंतर चालते. चार्जिंग करण्यासाठी या बॅटरीला 6 तासाचा वेळ लागतो. सदरची बॅटरी ही 48 कॉलची आहे. यामुळे एकदा चार्जिंग केले की दिवसभर मंदिरामध्ये वाहतूक करणे सोपे होते. अपंग आणि वृद्धांच्या सोयीसाठी स्वामी यांनी सिद्धेश्वर मंदिराला इलेक्ट्रिक बग्गी भेट दिली. हलसंगीमठ कुटुंबियांनी अपंग आणि वृद्धाचे पुण्य वाटून घेतले आहे असे मत सिद्धेश्वर देवस्थान समितीचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी व्यक्त केले.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी मोठ्या संख्येनं वाढत आहे आणि त्यामध्ये बऱ्याच अशा पद्धतीनं वयस्क मंडळी, काही हँडिकॅप मंडळी हे पण येत असतात आणि त्यांना जवळजवळ एक अर्धा किलोमीटर चालत यावं लागतं. आणि त्यांची अशी मागणी होती की आपला जो मेन रस्ता आहे तिथून देवळापर्यंत जाण्यासाठी जर अशा पद्धतीची काही वाहतुकीची व्यवस्था झाली, कारण आपण चपलाही बाहेर काढतो आणि त्या ठिकाणी चालत यावं लागतं, तर त्याचा भाग म्हणून लोकांची ही मागणी होती की अशा पद्धतीचं व्हेकल असावं. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीलाही सारखं वाटत होतं की अशा पद्धतीचं एक वाहन यावं, परंतु अशा पद्धतीचा एक देणगीदार आम्हाला मिळत नव्हता. हलसिंगे स्वामी यांच्या माध्यमातून त्यांना विनंती आम्ही केली की अशा पद्धतीची एक सोय आपल्याला, जे काही पॅरालिटिक झालेले आहेत, जे काही चालू शकत नाहीत, जे वयोवृद्ध आहेत, तशा लोकांसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गाडीची व्यवस्था, इलेक्ट्रिक गाडीची व्यवस्था करायची आहे. त्यांनी कुठल्याही मागं पुढं न बघता अशा पद्धतीची गाडी देण्याची तयारी दाखवली आणि आज या जत्रेच्या निमित्तानं त्यांच्या पत्नी गंगाबाई यांच्या स्मरणार्थ ही गाडी देवस्थानला त्यांनी देणगी स्वरूपात दिली आहे. मला नक्की विश्वास आहे की जे शारीरिकदृष्ट्या सफरर आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना या गाडीच्या माध्यमातून मोठी सोय उपलब्ध होणार आहे.